Ambernathमध्ये शिवगंगा नगर परिसरात अल्पवयीन मुलांनी दुधाच्या पिशव्यांची चोरी केल्याची घटना समोर आली आहे. Ambernath पूर्वेच्या शिवगंगा नगर परिसरात अल्पवयीन मुलांनी एका दुकानातून दुधाच्या पिशव्यांची चोरी केली आहे. दुधाच्या पिशव्या घेऊन जाताना अल्पवयीन मुले सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाले आहेत. मागील काही दिवसांपासून शिवगंगा नगर परिसरात काही अल्पवयीन मुले चोरी करत असल्याचा प्रकार स्थानिकांच्या लक्षात आला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी या अल्पवयीन मुलांकडून चोरी केलेल्या वस्तू परत घेऊन त्यांना समज दिली. ही अल्पवयीन मुले दूध, अंडी तसेच पाव विक्री करण्यासाठी येणाऱ्या विक्रेत्यांच्या वस्तू चोरी करून पसार व्हायचे. अशीच एक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली, ज्यामध्ये काही लहान मुले एका दुकानातील दुधाच्या पिशव्या चोरी करून नेत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं. यानंतर स्थानिकांनी शेजारी असलेल्या एका वस्तीमध्ये जाऊन याबाबत चौकशी केली. यामध्ये ही चोरी करणारे अल्पवयीन मुलं असल्याने त्यांना समज देऊन वस्तू परत घेतल्या.
कल सुबह दूध वाला दो कैरेट में दूध डाल के गया. सुबह बच्चे लोग झोपड़पट्टी के आए, दूध उठा के लेके गए. और तो फिर उसके बाद मैं इस कैमरे में चेक किया, तभी मालूम पड़ा इतना दूध गायब हो गया, दस बारह लीटर दूध गया है. तो कैमरे में चेक किया तभी मालूम पड़ा कि दूध चोरी हो, यानी कि दूध गायब हो गया, ये बच्चे लोग लेके गए.
नमस्कार, मेरा नाम आदेश है. अ, कल यहाँ हमारे एरिया में दो प्रकरण हुआ था. एक सुबह अ, हमारे मनसे के शाखा जो बाजू में दुकान है वहाँ पे दूध का कैरेट काफ़ी चोरी हुआ था. अ, जो यहाँ पे झोपड़े में लोग रहते हैं वहाँ से चोरी हुआ था. एंड जो शाम को साइकिल से जो अंडा बेचने आता है उसके थैली से काफ़ी सारे पाव और ब्रेड चोरी किए गए थे. तो जब मुझे पता चला, वो हमारे मनसे के कार्यालय में आए, उन्होंने कंप्लेन दिया दोनों ने. जब पता चला तो हम लोग गए अ, टेकड़ी में. तो वहाँ पे जब जाके इन्वेस्टिगेशन किया हम लोग ने अच्छे से, तो वहाँ पे सब हमको वो लोग ने खुद ही लाके दे दिया, क्योंकि वो कुछ पहचान के भी थे, तो वो लोग ने खुद ही लाके दे दिया. और हमने अ, इन जिनका सामान चोरी हुआ था उनको वो रिटर्न कर दिया. पुलिस की तरफ से यही मांग है कि अ, हमारे एरिया में काफ़ी लेडीज़ रात को अकेले भी आती हैं, तो उनके सेफ्टी के लिए कुछ पुलिस को करना चाहिए.
तर काही दिवसांपासून शिवगंगा नगर परिसरात अनेक चोरीच्या घटना समोर येत असल्याने स्थानिक रहिवाशांनी देखील सतर्क राहण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया मनसेचे शहर सचिव अविनाश सुरसे यांनी दिली.
अ, आमच्या शिवगंगा नगर अ, खूप चांगलं आणि सुशिक्षित लोकांचा एरिया आहे, पण याच्या जवळच एक झोपडपट्टी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या ठिकाणी ना आम्हाला वारंवार एक गोष्ट जाणवते की खूप मोठ्या प्रमाणात शिवगंगा नगरमध्ये चोऱ्या व्हायला लागल्या आहेत. आणि ह्या चोऱ्यांचे जेव्हा चोर आम्ही पकडतो किंवा काही गोष्टी आम्हाला निदर्शनात येतात तर त्याच्यात लहान मुलांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय. आता काल परवाचीच गोष्ट की आमच्या शेजारच्याच दुकान, आपल्या सी सी टी व्हीमध्ये सुद्धा आलेलं आहे, शेजारचाच दुकानवाला त्याचा घरगुती कामानिमित्त शटर लावून गेला आहे आणि त्याच्या दुकानातून सगळं दूध चोरून नेलं.
पाववाला जेव्हा सायकल लावून कुठे वर बिल्डिंगमध्ये काही द्यायला जातो तर त्याचे सगळे पाव चोरून नेतात. अंडेवाला असेल, कोणी असेल, तो त्यांचे काही डिलिव्हरी द्यायला गेलं का खालून सगळं चोरी होतात. याच्या आधीसुद्धा इमारतींमध्ये मुलं वर जातात, खाली येताना मी स्वतः त्यांच्या हातात पिशव्या पकडल्या तेव्हा बिल्डिंगमधल्या सगळ्या चपला त्या पिशव्यांमध्ये होत्या. आम्ही वारंवार वारंवार पोलिसांना आम्ही सांगतो किंवा असं पकडल्यावर सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून देतो आणि तेही त्यांच्या परीने चांगलं सहकार्य करताय, आम्ही नाही असं नाही म्हणणार, पण याच्यावर आळा घालण्यासाठी सर्वांनीच चांगला प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण आम्हाला काही गोष्टी इथे असंही आढळलेलं आहे की जेव्हा ठाण्याला चोऱ्या होतात, रेल्वेमध्ये चोऱ्या होतात, तर ठाण्याचे पोलीससुद्धा चोर पकडण्यासाठी इकडे आलेले अंबरनाथला आणि इथे झोपडपट्टीत गेलेले. म्हणजे अशा प्रकारचे जर चोर इथे राहत असतील तर साहजिकच आहे शिवगंगानगर वासियांना सावध राहणं गरजेचंच आहे. आणि आमचंही काम तेच आहे की ज्या ज्या वेळेस चोरीच्या घटना घडतायत आम्ही ती एरियापर्यंत लोकांपर्यंत पोहोचून जनजागृती आम्ही करत असतो. त्याप्रमाणे सी सी टी व्हीसुद्धा आम्ही लावून ठेवलेले आहे परिसरात, म्हणजे आम्हाला जिथे शक्य होईल मी माझ्या कार्यालयाला आणि माझ्या बिल्डिंगला वैयक्तिक सी सी टी व्ही लावून घेतलेले.